मुंबई अहमदाबाद महामार्गावरील मनोर नांदगाव हद्दीत नऊ नोव्हेंबरला पहाटेच्या सुमारास स्वयंपाकाचे गॅस सिलेंडर वाहतूक करणाऱ्या ट्रकला कंटेनरने जोरदार धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ट्रकचा टायर पंक्चर झाल्यामुळे तो नादुरुस्त अवस्थेत रस्त्याच्या बाजूला उभा होता. यावेळी भरधाव आलेल्या कंटेनरनं ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की कंटेनरची चालक केबिन पूर्णपणे चिरडली गेली. धक्कादायक बाब म्हणजे ट्रकमधील गॅस सिलेंडर पूर्णपणे भरलेले होते. जर या अपघाताचा परिणाम गंभीर झाला असता तर मोठा अनर्थ घडण्याची शक्यता होती. अशा घटनेमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. या अपघातात कंटेनर चालक रणवीर चव्हाण गंभीर जखमी झाले. क्रेनच्या मदतीने त्यांना केबिनमधून बाहेर काढण्यात आले. त्यानंतर रुग्णवाहिका चालक अकिल सय्यद यांनी त्याला खाजगी रुग्णालयात दाखल केले. सुदैवाने या घटनेत कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. रस्त्यावर वाहन उभे करताना चालकांनी सावधगिरी बाळगावी आणि मार्गदर्शन सूचनांचे काटेकोर पालन करावे. विशेषतः अशी वाहने जी धोकादायक वस्तू, गॅस सिलेंडर वाहत आहेत. घटनेनंतर पेट्रोलिंग पथक घटनास्थळी दाखल झाले नाही. अशा अपघातांची संख्या महामार्गावर दिवसेंदिवस वाढत असल्याने नागरिक विचार करतात की महामार्गावर अपघात टाळण्यासाठी पेट्रोलिंग पथक कधी जागं होणार, ही गंभीर चिंता निर्माण झाली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.